नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी मोठी खुशखबर स्पष्ट करत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, गुड न्यूज नंबर 1, मोठी बातमी, दिनांक 8 जुलै 2024. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, माननीय शिक्षण संचालक यांचे आदेश निर्गमित, दिनांक 8 जुलै 2024. जाणून घ्या सविस्तर माहिती. आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार, माननीय सर्व सन्माननीय सदस्याचे हार्दिक मनपूर्वक स्वागत. आज आपण मित्रांनो एका महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करणार आहे. आज आपण मित्रांनो एक महत्त्वपूर्ण आज निर्गमित झालेल्या परिपत्रकाच्या संदर्भात स्पष्टीकरण करणार आहोत. काय आहे ते पत्र, कोणत्या संदर्भाने निर्गमित झाले आहे ते पत्र, याबाबत संपूर्ण निर्गमित झालेल्या पत्राच्या संदर्भात चला तर स्पष्टीकरण जाणून घेऊया. आपण जर त्यापूर्वी Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर शेअर आणि सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास आपल्या सर्व सहकारी मित्रांना अवश्य शेअर करा अशी नम्र विनंती. चला तर पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी महत्त्वाची असून मागील बऱ्याच दिवसापासून या महत्त्वपूर्ण बातमीची मागणी सर्व कर्मचाऱ्यांकडून केली जात होती. अखेर ती बातमी आज दिनांक 8 जुलै 2024 रोजी निर्गमित झाली आहे. या निर्गमित झालेल्या बातमीमुळे कर्मचाऱ्यांना अतिशय आनंद झाला आहे. या बातमीची अखेर प्रतीक्षा कर्मचाऱ्यांची संपली. आज सरकारी कर्मचाऱ्यांची, विशेष करून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची प्रतीक्षा करत होते बातमीची, ती प्रतीक्षा आता संपली आहे. हजारो लाखो कर्मचाऱ्यांना आता होणार फायदा. काय फायदा होणार आहे ते या मधून स्पष्ट करणार आहोत. माननीय शिक्षण संचालक कार्यालय यांचे माननीय शिक्षण संचालकांचे अत्यंत महत्त्वाचे पत्र 8 जुलै 2024 म्हणजे आजच निर्गमित झाले आहे. पत्र हे प्रति माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, सर्व शिक्षण अधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक, उत्तर दक्षिण पश्चिम मुंबई अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक सर्व यांच्या प्रती हे माननीय संचालक यांचे हे पत्र आहे. पत्राचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. काय आहे तर तो पाहूया. मान्यता प्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना लागू असलेली भविष्य निर्वाह निधीची कार्यवाही आता ऑनलाईन पद्धतीने करण्याबाबत राज्याचे जे शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचारी आहेत, खास करून मान्यता प्राप्त खाजगी अनुदानित शाळांमधील त्यांना जे काही GPF ची योजना लागू आहे, तर GPF त्यांच्या खात्यांमध्ये जमा झालेली जी रक्कम आहे त्या रकमेचा त्यांना हिशोब मिळावा, त्यावरती त्यांना व्याज मिळावं. रक्कम किती जमा आहे, व्याज किती जमा आहे, मुद्दल किती जमा आहे, या सर्व बाबीची माहिती त्यांना घर बसून ऑनलाईन व्हावी यासाठी भविष्य निर्वाह निधी यांनी जी काही माहिती आहे ती भविष्य निर्वाह निधी खात्याच्या कार्यवाही ऑनलाईन पद्धतीने करण्याबाबतची आज निर्गमित झालेले परिपत्रक आहे. आणि एका महिन्याच्या आत माननीय शिक्षण अधिकारी असतील किंवा उपसंचालक असेल त्यांनी सर्वांना सूचना करण्यात आलेल्या आहे. एका महिन्याच्या आत सर्व कर्मचाऱ्यांची जी काही GPF ची खाते आहे, म्हणजे भविष्य निर्वाह निधीचे खाते आहेत, ते सर्व खाते ऑनलाईन करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे निश्चितच एक महिन्यानंतर राज्यातील मान्यता प्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षकांनी तसेच शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांची GPF मधील खाते चेक खाते ऑनलाईन झालेले असणार आहे. त्यामुळे GPF मध्ये जमा झालेली रकमेचा हिशोब घरी बसून सहज पाहता येणार आहे. GPF खाते ऑनलाईन करण्याची आजच पत्र निर्गमित झाले असून योग्य कार्यवाहीस्तव संबंधित अधिकाऱ्यांना प्रती केले आहे. त्यामुळे GPF खाते होणार आता ऑनलाईन एका महिन्याच्या आत. आणि अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अवश्य करा, म्हणजे आपणास नवनवीन अपडेट प्राप्त होईल. धन्यवाद. जो शासन निर्णय शिक्षण संचालकाचं पत्र आहे हे येथे मी स्क्रॉल करत आहे, पेस्ट करून दिला आहे. आरामाने आपण वाचू शकता आणि वाचल्यानंतर त्याचा आपणास अर्थ समजेल. या पत्राचेच आपण स्पष्टीकरण केलेले आहे आणि करिता हे महत्त्वपूर्ण परिपत्रक असल्यामुळे आपण आज या विषयावर कर्मचाऱ्यांसाठी व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.